नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. TETचा निकाल लागला आहे आणि बरेचसे आपले शिक्षक बांधव आहेत जे TET qualified झालेले आहेत आणि त्या सर्व शिक्षक बांधवांना खूप खूप अभिनंदन. पहिल्याच अटेम्प्टमध्ये TET pass झालेले मला बरेचसे आपले सहकारी बंधू भगिनी दिसले की ज्यांचं फर्स्ट अटेम्प्टमध्ये TET pass झाले. आणि मी जेव्हा पहिल्या प्रयत्नात TET कशी पास झाले या संदर्भामध्ये जो व्हिडिओ मी बनवला होता त्याला खूप जणांनी रिस्पॉन्स केला आणि माझ्याप्रमाणे आज माझे काही सहकारी शिक्षक बंधू भगिनी आहेत जे पहिल्या प्रयत्नामध्ये TET उत्तीर्ण झाले आहे. तर मला खरंच खूप छान वाटलं त्या संदर्भात. परंतु असं काही आपल्याला सध्या लक्षात आलं आहे की काही उमेदवार असे आहेत की जे काठावर आहेत, ज्यांना 82 मार्क्स आहेत आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत, तर त्यांचं असं झालं आहे की ते TET त्यांच्या निकालामध्ये TET disqualified दाखवलं आहे, अपात्र दाखवलं आहे. मग नेमकं TET किती मार्क्सला पास आहे? तर या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. बऱ्याच गोष्टी डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्याला TETचे दोन पेपर द्यावे लागतात. पहिला जो पेपर आहे तो पहिली ते पाचवीसाठी असतो, तो कॉमन सर्वांना सारखा असतो. दुसरा जो पेपर आहे तो सहावी ते आठवीसाठी असतो आणि तो दुसऱ्या पेपरमध्ये आपल्याला सायन्स मॅथ आणि समाजशास्त्र अशा पद्धतीने दोन वेगळे पेपर असतात. बाकी विषय तर सेम असतात, फक्त ते 60 मार्क जे आहेत त्या पद्धतीने असतात. आता जेव्हा आपली महाराष्ट्र परीक्षा परिषदेने TET घेतली 2025ची, तर या परीक्षेमध्ये जो पहिला पेपर होता त्या पहिल्या पेपरमध्ये पूर्ण 150 मार्कांपैकी हा पेपर होता. यामध्ये कॅटेगरीमध्ये आपल्याला कॅटेगरी जर असेल तर आपल्याला 55% हवे असतात, तर 83 मार्काला पास आहे आणि ओपन जर असेल तर 90 मार्क आपल्याला लागतात. सेम गोष्ट पेपर 2 मध्येही असते. कॅटेगरी असेल तर आपण 83 मार्कवर पास आहोत आणि ओपनमध्ये आपण 90 मार्कवर आहोत. मग आता काही जणांचं म्हणणं आहे की मॅडम 82 मार्क्सचं कसं? तर 82 मार्क जेव्हा पडतात तेव्हा बघा, ज्यावेळी कॅटेगरीमध्ये आपल्याला 82 मार्क पडतात तेव्हा आपल्याला 55% आवश्यक असतात आणि 82 मार्क्सचे आपले 54.67% होतात. म्हणजे पॉईंट 50च्या वर पॉईंट गेल्यानंतर आपण तो एक राऊंड फिगरमध्ये 55% म्हणजे 55% तो धरला जातो. 54.67 म्हणजेच 55% धरले जातात आणि यापूर्वी 82 मार्कवाले सर्व क्वालिफाईड झालेले होते. परंतु यावेळी थोडासा गोंधळ झाला. त्यामध्ये असं लक्ष कळालेलं आहे की जो आपला सायन्स मॅथचा पेपर होता त्यामध्ये असं झालं आहे की एक क्वेश्चन कॅन्सल झाला. आता ज्यावेळी CTETचा पेपर होतो आणि अशामध्ये या परीक्षेमध्ये एखादा प्रश्न कॅन्सल केला जातो तेव्हा त्याचा मार्क काउंट करून पूर्ण आपलं जे मेरिट आहे किंवा जे आपले मार्क्स आहेत ते 150 पैकीच कन्सिडर केले जातात. परंतु आपली जी TET आहे महाराष्ट्राची, यामध्ये ज्यावेळी एखादा प्रश्न कॅन्सल होतो तर त्यावेळी त्या प्रश्नाचे गुण वजा केले जातात, म्हणजे 150 पैकी 149 पैकी गुण दिले जातात. सेम गोष्ट आपल्या पेपर 2 मध्ये सायन्स मॅथ्सच्या बाबतीमध्ये एक प्रश्न कॅन्सल झाला आणि मग 149 पैकी आपल्याला गुण दिले गेले. अशा कंडिशनमध्ये 82 मार्कवाले 55% पूर्ण 55.30 समथिंग त्यांचे काहीतरी टक्के होत होते, म्हणजे 82 मार्कला त्यांचे पूर्ण 55% होत असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या शिक्षक बांधवांना, त्या अभियोग्यताधारकांना आपल्या पात्र दाखवलंय. परंतु पेपर 2 मध्ये सोशल सायन्स असो किंवा पेपर 1 मध्ये मग आपला जो पहिला पेपर आहे त्याच्यामध्ये काही कुठला क्वेश्चन कॅन्सल झाला नाही, मग 150 पैकीच ते मार्क होते. मग 150 पैकी जेव्हा 82 मार्क्स मिळाले तेव्हा ते 54.67 होतात, परंतु त्यांना क्वालिफाईड दाखवलेलं नाहीये. तर तो एक गोंधळ झालाय. मग जर कॅटेगरीमध्ये 82ला क्वालिफाईड आहे आणि मग ओपनमध्ये कसं, तर ओपनमध्ये ज्यावेळी आपल्याला 90 मार्क्स असतात आणि 90 मार्काला 55% होतात, पण 89 मार्काला 55% पूर्ण भरत नाही, त्यामुळे 89 मार्कला क्वालिफाईड ठरत नाही. म्हणून ओपन कॅटेगरी असेल, ओपन जनरल उमेदवार जे आहेत त्यांना 90च मार्क पाहिजे, परंतु कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला 82 मार्क असले तरी चालतात. आता ज्या उमेदवारांना 82 मार्क आहेत त्यांचं कसं, तर आजच परीक्षा परिषदेने सूचना सांगितली आहे की हा जो निकाल आहे तो अंतिम निकाल नाही, हा अंतरिम निकाल आहे. अंतिम निकाल येणं अजून बाकी आहे. ज्यांना ज्यांना आक्षेप आहे या मार्कांबद्दल किंवा या सगळ्या गोष्टीबद्दल ज्यांना आक्षेप आहे त्यांनी आक्षेप नोंदवावा. म्हणजे ज्या ज्या सर्व उमेदवारांना 82 मार्क मिळाले आहेत त्या सर्वांनी आक्षेप नोंदवावा. तर काही काही जणांचं असं कळालं आहे की ज्यावेळी त्यांनी उत्तरसूची चेक केली होती तेव्हा त्यांना 82 गुण मिळाले आणि आता जेव्हा निकाल आला तेव्हा त्यांना 80 गुण मिळाले, असं काही जणांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या अंतिम उत्तर सूचीनुसार मला 82 गुण मिळत होते आणि मला निकालामध्ये 80च गुण मिळाले, तर तुम्ही देखील आक्षेप नोंदवू शकतात. कदाचित त्या पद्धतीने जी काही प्रोसेस आहे, जर पुन्हा तुम्हाला रिकाउंटिंग करायची असेल तर त्या पद्धतीने ते तुम्हाला त्या तिकडून तशा सूचना येतील, त्यामुळे तुम्ही आक्षेप नोंदवू शकता. परंतु ज्या ज्या उमेदवारांना 82 गुण आहेत ते सर्वच क्वालिफाईड आहेत, कारण यापूर्वी त्याच पद्धतीने क्वालिफाईड केलं जात होतं. CTET मध्ये देखील त्याच पद्धतीने 82 गुणांना कॅटेगरीमध्ये असलेल्या उमेदवारांना क्वालिफाईड केलं जातं, कारण ते 54.67 होतात, म्हणजे ते 55 होतात. त्यामुळे हा निकाल अंतरिम आहे, अंतिम निकाल नाही. अंतिम निकाल येण्यापूर्वी सर्व 82 मार्कचे उमेदवार क्वालिफाय कॅटेगरीमधून क्वालिफाईड होणार आहेत. परंतु तुम्हाला जर ओपनमधून क्वालिफाईड व्हायचं असेल तर तुम्हाला 90 मार्क घेणं बंधनकारक आहे. आता दुसरी एक गोष्ट आहे की जे हे या सर्व म्हणजे पहिला पेपर, दुसरा, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु आता पुन्हा एकदा जुनं एक 2014-15चे परिपत्रक काढून अशा पद्धतीने सांगितलं जातं की जे पेपर 2 क्वालिफाईड आहे त्यांना 1 करायची गरज नाही. तर असं नाही, या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. काय असतं, एखादं परिपत्रक निघतं, त्यानंतर त्या परिपत्रकावर भरपूर प्रकारचे शुद्धीपत्रक निघत असतात. जर तुम्ही पहिली ते पाचवीला शिकवत असाल किंवा तुम्ही पहिली ते पाचवीला तुम्हाला शिकवायचं असेल, पुढची परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला पेपर 1 पास करणं बंधनकारक आहे. तुम्ही जर सहावी ते आठवीला शिकवत असाल, सध्या शिकवत असाल किंवा तुम्हाला पुढे परीक्षा देऊन सहावी ते आठवी वर्गासाठी शिकवायला जायचं असेल तर तुम्हाला पेपर 2 देणं बंधनकारक आहे. त्यातही जर तुम्ही लँग्वेजचे शिक्षक असाल तर तुम्ही कुठलाही सायन्स मॅथमधून किंवा समाजशास्त्र कुठलीही TET paper 2 उत्तीर्ण केला तरी चालतो. परंतु जर तुम्ही सायन्स मॅथवाले असेल तर तुम्हाला सायन्स मॅथचाच पेपर द्यावा लागेल. जर तुम्ही समाजशास्त्राचे असेल तर तुम्हाला समाजशास्त्राचाच पेपर 2 द्यावा लागतो. अशा पद्धतीने तुम्हाला तो पेपर क्वालिफाईड करायचा आहे. तुम्ही सहावी ते आठवीचा क्वालिफाईड केला म्हणजे पेपर 2 क्वालिफाईड केला, मग तुम्हाला 1 करायची गरज नाही असं जे कोणी तुम्हाला आता सांगत असेल तर तो जुना निर्णय होता, त्यावर पुन्हा परिपत्रक येऊन शुद्धीपत्रक आलेलं आहे. तर तुम्हाला पहिली ते पाचवीसाठी पेपर 1 क्वालिफाईड करायचाच आहे. 2025ची भरती 2023ची भरती त्या पद्धतीनेच झालेली आहे, 25ची भरती देखील त्याच पद्धतीने होणार आहे. आणि जे माझे शिक्षक बांधव आहेत, जे परीक्षा देत आहेत, जे क्वालिफाईड झालेले आहेत तर वेल अँड गुड. ज्यांना परीक्षा देणं बाकी आहे, ज्यांचं आता पुढे CTET देणार आहे किंवा TET देणार आहे, त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही पहिली ते पाचवीच्या वर्गाला शिकवत आहात तर तुम्हाला पेपर 1 क्वालिफाईड करायचा आहे. तुम्ही सहावी ते आठवीच्या वर्गाला शिकवत आहात, पेपर 2 क्वालिफाईड करायचा आहे. जर तुम्हाला पदवीधरचं प्रमोशन घ्यायचं आहे तर पेपर 2 तुम्ही कॅटेगरीत नाही तर ओपनमध्ये क्वालिफाईड करायचं आहे. तुम्हाला केंद्रप्रमुख पदाचं प्रमोशन घ्यायचं आहे किंवा केंद्रप्रमुख भरतीसाठीची परीक्षा द्यायची आहे तर तुम्ही पेपर 2 क्वालिफाईड करणं गरजेचं आहे. आणि शक्यतो प्रमोशन घेणाऱ्या सर्वांनी जो पेपर आहे TETचा, भविष्यामध्ये प्रमोशन घेणार असाल तर तुम्हाला पेपर हा ओपन कॅटेगरीमधूनच क्वालिफाईड करायचा आहे. आता जर तुम्ही 83-82 गुण घेऊन किंवा 82 ते 90च्या दरम्यान गुण घेऊन क्वालिफाईड केला असेल आणि भविष्यामध्ये तुम्हाला पुन्हा प्रमोशन घ्यायचं असेल तर प्रमोशनसाठी TET अनिवार्य आहे आणि प्रमोशनमध्ये कुठल्याही प्रकारचं आरक्षण लागू नाही हे देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे तिथे कॅटेगरीचा TET certificate चालेल का हे सांगता येत नाही, त्यामुळे आपण जनरलमधून करून घ्यावं असं मला वाटतं. त्या संदर्भामध्ये तशा प्रकारच्या सूचना आल्या नाही, परंतु हे ज्या गोष्टी जाणवतात हे फक्त मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. I hope ज्या गोष्टी मी तुम्हाला कळकळीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे तर तुम्हाला लक्षात आल्या असतील.
पुन्हा एकदा जे उमेदवार फर्स्ट अटेम्प्टमध्ये TET qualified झाले आहे, जे अभियोग्यताधारक यावर्षी TET qualified झाले आहेत, त्यांना सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा, अभिनंदन. जे क्वालिफाईड झालेले नाही त्यांनी टेन्शन घेऊ नका. आपली 8 फेब्रुवारीला CTETची एक्झाम आहे, तिथे तुम्ही क्वालिफाईड होऊ शकता. त्यानंतर पुन्हा मेमध्ये परीक्षा आहे, पुन्हा तयारी करा. रिझल्ट खूप कमी लागला आहे, अगदी 3.80%च आपला पेपर 1चा रिझल्ट आहे. तर दरवर्षी असाच तो रिझल्ट लागतो, परंतु पुढची परीक्षा तुम्ही निघूनच जाणार. खूप कमी कमी मार्कांनी काही जणांचं राहिलं आहे, ते नेक्स्ट टाइम नक्कीच तुम्ही क्वालिफाईड व्हाल, यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. त्यापूर्वी जर तुम्ही अजूनही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.